नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत चमचमीत खिमा आणि त्याचबरोबर अगदी कडक कुरकुरीत भाजलेले पाव. सर्वात प्रथम आपण खिमा कसा बनवायचा ते बघून घेऊया आणि त्यानंतर पाव जर गॅसवरती भाजून घेतले ना तर ते खूपच छान लागतात. तसा तर तुम्ही खिमा चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही खाऊ शकता, पण अशा कडक कुरकुरीत पावाबरोबर खाण्याची मजाच काही और असते. वरून अगदी कडक भाजलेले आणि आतून मऊसर पाव आणि त्याबरोबर खिमा खूप टेस्टी लागतो. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण बघूया ही रेसिपी कशी बनवायची ते. खिमा बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण खिमा घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून घेतला आणि हा खिमा हाताने कट केलेला आहे, मशीनने नाही. मशीनचा खिमा खूपच बारीक होतो आणि खाण्यासाठी मजा येत नाही, पण ज्यावेळेस हाताने बनवतो ना त्यात मटणाचे काही चंक्स असतात आणि ते खाताना खूप छान लागतात. हे बघा, मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने. अशा पद्धतीचे हे बघा मटणाचे पीस खिम्यात जर खाताना लागले ना तर खिम्याची मजाच काही और असते आणि मशीनमध्ये ना तो खूप बारीक होतो, त्यामुळे खिमा आणि मसाला यातला फरकच कळत नाही. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हाताने बनवलेला खिमा घेऊन या आणि त्यानंतर हा खिमा सर्वात प्रथम आपण मॅरिनेट करून घेऊया. तुम्हाला जर खिमा संध्याकाळी बनवायचा असेल तर तुम्ही सकाळी मॅरिनेट करा किंवा जर सकाळी बनवायचा असेल तर रात्रभर मॅरिनेट केला तरी चालेल, पण आपल्याजवळ तेवढा वेळ नाही, त्यामुळे मी अर्धा तास मॅरिनेशनसाठी देणार आहे. तर सर्वात प्रथम आपण दही टाकून घेतलं, त्यानंतर फ्रेश अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची 2 चमचे पेस्ट टाकून घेतली. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, त्याचबरोबर 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून टाकलेला आहे. यात पुदिना नक्कीच टाका, पुदिन्याने खिम्याची चव फार छान लागते. आता हा हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व मसाले खिम्याला लागले पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि खिमा व्यवस्थित मिक्स झाला की यावरती झाकण ठेवून आपण अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहोत. खिमा मॅरिनेट होतोय तोवर गॅसवरती एक पॅन ठेवूया आणि त्यात तेल टाकून घेऊ. तेल व्यवस्थित गरम झालं की यात मी 2 मीडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत ते टाकून घेऊया आणि कांदा छान मऊसर तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. कांदा छानपैकी तांबूस रंगाचा झालेला आहे. आता यात 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकूया आणि तीसुद्धा व्यवस्थित अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करून घेऊ. त्यानंतर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊया. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार आणि चवीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर यात 2 मीडियम आकाराचे टोमॅटो मी बारीक चिरून घेतले होते ते टाकून घेऊया आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत व्यवस्थित परतून घेऊया.
टोमॅटो छानपैकी व्यवस्थित परतला गेला म्हणजे मऊसर झाला की यात काही पावडर मसाले टाकून घेऊया. तर सर्वात प्रथम 1 चमचा लाल मिरची पावडर टाकूया, त्यानंतर 1 चमचा धने पावडर टाकूया, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद टाकून घेऊ आणि 1 चमचा घरगुती मसाला टाकूया. हा मसाला तुमच्याजवळ नसेल ना तर किचन किंग मसाला टाकला तरी चालेल. आणि हे सर्व मसाले व्यवस्थितपणे एकत्रित करून घेऊया. मसाल्यातील कच्चेपणा निघून जाईपर्यंत आणि मसाले व्यवस्थित परतण्यापर्यंत आणि ते करपू नये यासाठी आपण यात थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता पाण्यामध्ये 1 ते 2 मिनिट मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. त्याचबरोबर त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आणि इथे मी कोथिंबीरच्या दांड्या घेतलेल्या आहेत, ह्याने सुद्धा आपल्या मसाल्यांना खूप छान फ्लेवर येतो, त्या टाकून घेतल्या. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करायचं आणि मसाल्यांना तेल सुटेपर्यंत यावरती झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिट मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. मसाले परतून जवळजवळ 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढून बघूया. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या मसाल्यांना आणि तेल व्यवस्थित वरती आलेलं आहे, म्हणजे मसाले छानपैकी भाजले गेलेले आहेत. आता पुन्हा एकदा हे सर्व मसाले व्यवस्थित एकत्र करूया आणि ह्या पॅन दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करूया. आणि ह्या गॅसवरती मी एक कुकर तापत ठेवलं. आता खिमा आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे, तर सर्वात प्रथम कुकरमध्ये तेल टाकून घेऊ. कुकरमध्ये शिजवल्याने खिमा झटपट शिजतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पॅनमध्येही शिजवू शकता, पण त्याला बराच वेळ लागेल, म्हणजे एखादा तासभर लागेल. आता यात काही खडे मसाले टाकून घेऊ. त्यात 1 इंच दालचिनी, 1 चक्री फूल, 5-6 काळी मिरी, 2-3 लवंगा, 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची आणि थोडासा तेजपत्ता आहे. तेल गरम झालं की त्यात हे खडे मसाले टाकून घेऊ आणि एखादा मिनिटभर परतून घेऊया, कारण आपण खिमा मॅरिनेट करताना गरम मसाला टाकलेला नव्हता म्हणून. त्यानंतर तेलात आपण खिमा टाकून घेऊया आणि खिमासुद्धा ह्या मसाल्यांबरोबर तेलामध्ये जवळजवळ 4-5 मिनिट व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे खिम्याचा पूर्ण कलर गेला पाहिजे आणि खिम्याला पाणी सुटलं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि जे पाणी खिम्याला सुटणार आहे ना त्यातच आपण खिमा शिजवणार आहे, वरतून एक्स्ट्राचं पाणी आपण त्यात टाकणार नाही आहे. खिमा तेलामध्ये परतून जवळजवळ 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि थोडं थोडं खिम्याचं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता जवळजवळ 5 ते 6 मिनिट झाले, खिमाने आपलं सर्व पाणी रिलीज केलेलं आहे. आता यात आपण जो पॅनमध्ये मसाला भाजून ठेवलेला होता ना तो टाकून घेऊया आणि तो व्यवस्थित खिम्यामध्ये मिक्स करून घेऊ. दही आणि मिठामुळे खिम्याला छानपैकी पाणी सुटलेलं आहे.
मसाला व्यवस्थित मिक्स झाला की त्यानंतर आपण कुकरचं झाकण लावूया. आता एक्स्ट्राचं पाणी सोडायची गरज नाही. कुकरचं झाकण लावल्यावरती एक शिट्टी काढून घ्यायची आणि त्यानंतर मंद गॅस करून खिमा 15 मिनटं शिजवून घ्यायचा, म्हणजे आपला खिमा रेडी होईल. कुकरची आपण एक शिट्टी काढून घेतली आणि 15 मिनटं खिमा शिजवून घेतला. आता खिमा खोलून बघूया. अरे वा, बघा खिम्याला किती सुंदर कलर आलेला आहे आणि खूप झटपट असा शिजला. कुकरमध्ये न शिजवता तुम्ही पातेल्यात किंवा पॅनमध्ये शिजवलं असताना तर बराच वेळ लागला असता. बघा, पाणी न सोडताही यात भरपूर ओलसरपणा आहे आणि मला इतपतच हवा आहे. पण तुम्हाला यापेक्षा जास्त ग्रेव्ही हवी असेल तर ह्या स्टेजला तुम्ही थोडंसं गरम पाणी करून टाकलं तरी चालेल. आपला खिमा तयार आहे. आता गॅसवरनं उतरून घेऊ आणि पाव भाजून घेऊया. पाव भाजण्यासाठी गॅसवरती मी एक जाळी ठेवली आणि त्यावरती 2 पाव ठेवले. आता हे दोन्ही पाव सर्व बाजूंनी व्यवस्थित आलटीपलटी करून कडक भाजून घेऊया, म्हणजे वरतून कडक आणि आतून नरम असे आपले पाव तयार होतील आणि खिम्याबरोबर खूप अप्रतिम लागतील. आपले पावसुद्धा व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, यापेक्षा जास्त जाळायची गरज नाही. आता आपण खिमा आणि पावची प्लेटिंग करूया. त्यासाठी मी एक प्लेट घेतली, त्यात पाव ठेवून घेतले. आता यात खिमा ओतून घेऊया आणि त्याचबरोबर कांदा आणि लिंबू ठेवूया, म्हणजे आपलं जेवणाचं ताट तयार आहे. बघा किती झटपट झाला खिमा. आणि मी आता खिम्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि कापलेल्या मिरच्या टाकून घेतल्या आणि थोडीसे कांद्याचे स्लाइस टाकून घेतले. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला हा खिमा नक्कीच आवडेल. आणि हो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या चटपटीत रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.